तीनशे पंच्याण्णवा शिवजयंती महोत्सव सोहळा नेतवड माळवाडी गावामध्ये मोठ्या जोशपूर्णपणे साजरा करण्यात आला. सकाळी साडेनऊ वाजता शिवप्रतिष्ठान नेतवड तर दुपारी तीन वाजता शिवनेरी प्रतिष्ठान माळवाडी यांचा शिवज्योत व प्रतिमा मिरवणूक कार्यक्रम मोठ्या जल्लोषात पार पडला. गावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य तसेच ओतूर पोलीस स्टेशन व होमगार्ड, समस्त ग्रामस्थ नेतवड माळवाडी यांनी विविध कार्यक्रमांमध्ये सहभाग घेतला. प्राची पवार हिने शिवचरित्रावर व्याख्यान दिले. निकिता नंदकुमार काळभोर हिची पोलीस दलात निवड झाल्याबद्दल गावाच्या वतीने सत्कार करण्यात आला. केतन ताम्हाणे, शिवभूमी न्यूज, नेतवड.
मी आपल्या इथे उपस्थित असणारी निकिताताई हिला अभिनंदन देते. खरं तर हिने एक आदर्शच आपल्या समोर मांडला आहे. त्यानंतर आयोजकांनी हा कार्यक्रम आयोजित केला व मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचेही आभार मानते आणि माझे गुरु व माझे शिक्षक श्री भोर सर यांचेही मी आभार मानते. नमस्कार, मी प्राची संदीप पवार. सर्वप्रथम शिवजयंतीच्या सर्वांना शिवमय शुभेच्छा. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत, युगप्रवर्तक आणि युगंधर राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज आज यांचा हा जन्मदिवस. खरं तर आजचा दिवस हा तुमच्या आमच्या अभिमानाचा दिवस. आजचा दिवस हा तुमच्या आमच्या गौरवाचा दिवस. आजचा दिवस हा तुमच्या आमच्या अस्मितेचा दिवस. आजचा दिवस हा तुमच्या आमच्या स्वाभिमानाचा दिवस. आजचा दिवस हा तुमच्या आमच्या स्वराज्याचा दिवस आणि आजचा दिवस हा तुमच्या आमच्या राजाचा दिवस. आजचा दिवस हा तुमच्या आमच्या राजाचा दिवस. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. खर तर महाराष्ट्र म्हणजे काय? जिजाऊंच्या गळ्यातील माळ म्हणजे महाराष्ट्र. सईचा कुंकवाने भरलेलं ताट म्हणजे महाराष्ट्र. जगद्गुरु तुकोबारायांच्या भजनातील टाळ म्हणजे महाराष्ट्र आणि सावित्रीबाईंच्या शिक्षणाचं आभाळ म्हणजे महाराष्ट्र. कर्तृत्वाच्या सरीनं हिरवा झालेला रानमाळ म्हणजे महाराष्ट्र. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान म्हणजे महाराष्ट्र आणि तुमचा आमचा प्राण म्हणजे महाराष्ट्र. तुमचा आमचा प्राण म्हणजे महाराष्ट्र. पौष पौर्णिमा शके पंधराशे एकोणीस. लखोजीराव जाधव आणि म्हाळसाराणी यांच्या पोटी एक पुत्र यांच्या पोटी एक कन्यारत्न जन्माला आले. दारोदारी साखर वाटण्यात आली. सगळीकडे आनंदी आनंद झाला. हत्तीवरून साखर वाटण्यात आली. सगळीकडे रांगोळ्या काढण्यात आल्या. सगळीकडे तोरणं लावण्यात आली आणि या कन्येचं नाव ठेवण्यात आलं जिजा. जिजा म्हणजे जय आणि जिजा म्हणजेच विजय.
खरं तर ज्या वयात बाहुला बाहुलींचा खेळ मांडून मुलं संसाराची रंगीत तालीम करण्यात दंग असतात, त्याच वयात ही जिजा तलवारीची मूठ घट्ट पकडण्यात दंग होती. आणि पुढे याच जाधवांच्या लेकीचा विवाह शहाजीराजांशी झाला आणि याच कन्यारत्नाच्या पोटी यवनांच्या छाताडावर वार करून भगवा झेंडा रोवणारा आणि स्वराज्य निर्माण करणारा एक वादळ जन्माला आलं, ज्या वादळाला आज आपण छत्रपती शिवाजी महाराज म्हणून ओळखतो. खरं तर या वादळात मुघल सत्ताधीशांची स्वप्ने धुळीस तर मिळालीच, पण मराठी मुलखात परप्रांतातून येणारे बलाढ्य शत्रूही हतबल झाले. हे वादळ होतं शत्रुबुद्धी विनाशाचं, हे वादळ होतं जनकल्याणाचं, हे वादळ होतं स्वराज्य निर्माणाचं आणि या वादळाचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. एकोणीस एकोणीस फेब एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला. सनई चौघडे वाजू लागले, सगळीकडे आनंदी आनंद झाला. सह्याद्री आकाशाकडे ताठ नजरेने पाहू लागली आणि सह्याद्रीच्या कड्या कोपऱ्यात एकच आरोळी घुमली, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा राजा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दृष्टांचा संवारी जन्मला, माझा राजा शिवछत्रपती जन्मला, माझा राजा शिवछत्रपती जन्मला. आणि एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शहाजीराव जाधव आणि जिजामाता जाधव यांच्या पोटी एक पुत्र जन्मला आणि या पुत्राचे नाव ठेवण्यात आले शिवाजी. अपकीर्ती ते सांडावी आणि सत्कीर्ती ते वाढवावी, अपकीर्ती ते सांडावी आणि सत्कीर्ती ते वाढवावी, विवेके दृढ धरावी वाट सत्याची. या शब्दात समर्थ रामदासांनी जणू शिवरायांचेच वर्णन केले असे भासते. स्वराज्य मिळवून देणारा हा महान योद्धा युगप्रवर्तक इथे स्वातंत्र्याची बीजे रोवून गेला. खरं तर शिवराय हे लहानपणापासूनच युद्धात पारंगत होते. जिजामातांनी त्यांच्यावर योग्य असे संस्कार केले. कुठल्याही जाती धर्माचा धर्माच्या आहारी जायचे नाही, कुठल्याही जाती धर्माचा द्वेष करायचा नाही, माणसांशी माणसासारखं वागायचं, स्त्रियांचा आदर करायचा आणि स्त्रियांना सन्मानाची वागणूक द्यायची, असे अनेक संस्कार जिजामातांनी शिवरायांवर केले. खरं तर ज्यावेळी जिजामाता शिवरायांना या महाराष्ट्राच्या मातीत घेऊन आल्या त्यावेळी जिजामातांनी शिवरायांना काहीतरी सांगितलं. काय सांगितलं असेल जिजामातांनी शिवरायांना? काय वाटतं तुम्हाला, काय सांगितलं असेल? तर जिजामातांनी शिवरायांना सांगितलं, शिवबा रयत कुठे आहे, शिवबा रयत कुठे आहे? रयत ही यवनांच्या भीतीने दऱ्याखोऱ्यात लपून बसलीये. रयतेला भीती वाटतेय, रयतेचा थरकाप उडतोय, रयत घाबरतीये शिवबा, रयत घाबरतीये शिवबा. रयत आपल्या लेकरा बाळांचं भवितव्य अबाधित ठेवण्यासाठी कोल्या कुत्र्याची जगतीये रे, झाडापालाचा झाडाचा पाला खाऊन जगतीये शिवबा. जा शिवबा जा, त्या अठरा पगड जातीच्या मावळ्यांच्या पोरांसोबत खेळा, त्यांच्यासोबत त्यांची चटणी भाकरी खा, त्यांच्यासोबत त्यांची कांदा भाकरी खा, त्यांच्यासोबत खेळा बागडा, त्यांच्यासोबत तलवारबाजी खेळा, त्यांच्यासोबत मातीचे किल्ले बनवा, त्यांच्यासोबत बागडा. जा शिवबा जा. आणि जिजाऊंनी केलेल्या याच संस्कारांमुळे छत्रपती शिवाजी महाराज हे अठरा पगड जाती धर्माच्या लोकांच्या ताटाला ताट लावून जेवणारा राजा नाही, तर अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना आणि सर्व बहुजन समाजाला एका ताटात घेऊन जेवणारा राजा निर्माण झाला, ते केवळ आणि केवळ मासाहेबांच्या संस्कारांमुळे. दगडालाही फुटेल पालवी, शब्दात तेवढा प्रभाव पाहिजे. दगडालाही फुटेल पालवी, शब्दात तेवढा प्रभाव पाहिजे. या महाराष्ट्राच्या मातीला पुन्हा एकदा शिवरायांच्याच विचारांचा लढा पाहिजे, शिवरायांच्याच विचारांचा लढा पाहिजे.